नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मी व्लॉग खूप दिवसानंतर बनवतोय, कारण जरा मेडिकल प्रॉब्लेम चालू होते मागं, त्याच्यामुळं जरा आता झालं सगळं नीट. आणि दिवाळी पण आलेली आहे, तर आज टाइम पण भेटला, तर म्हटलं आपण आज व्लॉग बनवून टाकू. आणि हा व्लॉग मला खूप दिवसापासून बनवायचा होता, पण टाइमच भेटत नव्हता. दुपारी काही ना काही कामं असायचे, आज काम नव्हतं काही, तर म्हटलं आज बनवून टाकू. पण जमतो का नाही हे तर मला खूप वेगळं वाटणार आहे. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल आज आपण काय करणार आहे, पण जमतं का नाही ते मला अजून माहित नाही, कारण की मी पण फर्स्ट टाइम करतोय. काय होणार आहे काय नाही मला काहीच माहित नाही. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही पण बघा मला जमतं का नाही जमतं. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी, आपल्या घरी एक पाहुणा आलेला आहे, तो पाहुणा दाखवतो तुम्हाला. आपल्या घरी हा बादल आलेला आहे आणि ह्यो सावतो बरं जवळ गेलं का तेव्हा कसं करतो. तर आज आपण करणार आहे string art, म्हणजे ते दोऱ्यानी खिळ्याला लावून असं काहीतरी ड्रॉइंग बनवता, sketch ड्रॉइंग बनवता ते दोऱ्यानी, string art म्हणतात त्याला. मी याच्या आधी कधीच string art केलेलं नाही. मी बस इंस्टाग्रामला रील बघितली का बाबा असं असं आहे आणि हे ॲपमध्ये आपण टाकू शकतो इमेज आणि ते जनरेट होऊ शकतं. तर माझ्याकडे थोडंफार सामान होतं, थोडंफार मी आणलं बाहेरून आणि आपण आता string art करणार आहोत. तर बघू आपण आपल्याला जमतं का तसं करायला, जमलं तर लय भारी होऊन जाईल. तर चला मग आता आपण सुरू करूया string art. तर आपल्याला हे प्लाउड लागणार आहे आणि त्याला राऊंड शेपचं लागतं, पण आपल्याकडे राऊंड नाही आहे, आपल्याकडे हे चौकोनी आहे, तर आपण हे चौकोनीच घेऊ. आणि जर पुढं चालून जर भारी झालं आपलं string art, कारण की आपल्याला सध्या गॅरंटी नाही आपल्याला जमतं का नाही string art, तर मग तोपर्यंत हेच वापरू. आणि जर आपलं एकदम भारी झालं string art, बरोबर आपल्याला ॲक्युरेट जमलं, तर मग याला सर्कलमध्ये आपण कट करून घेऊ. व्हाईट लोक कलर देतात, पण आपण कलर नाही देणार आहे. आपण याच्यावर काय करू, व्हाईट पेपर चिपकून टाकू. व्हाईट पेपर आहे माझ्याकडं, तो पेपर चिटकून टाकू आपण याच्यावर. तर मी ते प्लाउड घेऊन घरात आलो आणि असं झोपून लाइटिंग चांगली येत होती, त्याच्यामुळे असं झोपून व्हिडिओ काढून वाटलं. आणि आता मी ते प्लाउड आणलं, त्याच्यावर आपल्याला व्हाईट काहीतरी लावावं लागेल. लोक पेंट देतात, पण आपण पेंट नाही देणार आहे, कारण की परत ते सुकायला टाइम लागेल आणि एवढा टाइम नाही आपल्याकडं. तर त्याच्यामुळे मी आता एक काम करणार आहे. तर आपल्याकडे व्हाईट पेपर आहे, xerox paper, A4 size paper, आपण हे सगळं याच्यावर लावून टाकू, म्हणजे आपल्याला व्हाईट कलर द्यायची गरज नाही. आणि तर आता आपण स्टॅपलर घेतलं, स्टॅपलरने लावणार आहे आपण हे असं, आणि असं दाबायचं. ओके, स्टॅपलर ठेवायचं, असं दाबायचं, खाली ठेवायचं, दाबायचं, आहे का नाही, गेलं चिपकून. तर मी पटकन करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो, कारण की आपल्याला व्हिडिओ जास्त लंबा पण नाही घ्यायचा आहे आणि अजून खूप प्रोसेस बाकी आहे. तर मी हे पूर्ण लावून मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो. मित्रांनो, फायनली सगळ्याला मी करून घेतलं आणि बघा आधी कसं दिसत होतं आणि आता कसं दिसतंय. सगळ्याला लावून घेतलं मी मस्त व्हाईट पेपर. आपण याला पेंट पण करू शकत होतो, पण पेंट केल्यावर आपल्याला सुकण्यासाठी अजून वेळ लागला असता, थांबावं लागलं असतं. आता काही थांबायची गरज नाही, झालं. आणि अजून याच्यावर आपल्याला खिळे पण ठोकायचे, तर त्या हिशोबाने असं आहे की थोडंफार दिसतंय, त्याचं काही अडचण नाही, खिळ्यामध्ये झाकून जाईल. आणि आता मी मस्त मेजरमेंट करतो आणि मग बघतो याचं सेंटर कोणतं आहे आणि मग आपण आपली पुढची प्रोसेस करू खिळे ठोकायची. पहिले राऊंड मारावं लागेल, त्याच्यानंतर खिळे ठोकावं लागेल.
तर आता आपण पहिले इथं सेंटर बघूयाचं कोणतं आहे आणि मग मी तुम्हाला दाखवतो पुढं काय करायचं आपल्याला. तर मित्रांनो, याच्यावर आपल्याला सेंटर शोधायचं आहे. मला असं वाटतं एक अशी रेष मारायची, एक अशी रेष मारायची, म्हणजे आपल्याला बरोबर सेंटर भेटून जाईल याचं. पण तरी एवढं काही सक्सेसफुल नाही प्लॅन, म्हणजे होईल बरोबर होईल, आपण करू तेच करू. पण आपल्याला रेष नाही मारायची, आपल्याला आपण एक दोरा घेऊ आणि कारण की आपल्याकडे एवढी लंबी पट्टी पण नाही रेष मारत सरळ, आपण एक दोरा घेऊ आणि त्यांनी मेजर करूया. पण ते तर तुम्ही म्हणत असेल कॅमेराला हलवत आहे, तर काय करणार मित्रांनो, एका हाताने हे असं करतोय आणि आता ही याला सरळ करायला दुसरा हातच नाही आहे आणि शूट कोणत्या हाताने करतोय, तर त्याला जुगाड लावलेला आहे तो पण. तर असं आहे. तर मला चला मी करून घेतो माझ्या हिशोबाने बरोबर आणि मग तुम्हाला फायनल दाखवतो. तर फायनली मित्रांनो, आता मी काय केलेलं आहे, त्याचं सेंटर सापडलं मला आणि सेंटर सापडलं आणि त्याला मी खिळा पण ठोकला, तुम्हाला दाखवतो मी. आणि सेंटर आहे आपल्या याचं पूर्ण फ्लॉटचं, मी शोधलं त्याला आणि हे एक जुगाड लावलेलं आहे, कारण की आपल्याला आता एक सर्कल बनवायचं आहे. मी आता असं मारणार आहे, हे पेन असं याच्यात गुंतवणार आहे आणि असं गोल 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 सर्कल मारणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण हे सर्कल मारू आणि लेके प्रभू का नाम सुरू करते सर्कल मारायचं काम. तर बस परफेक्ट झालं पाहिजे, काही मिस्टेक नको व्हायला माझ्याकडून तरी बी. चला मग आता सुरू करूया आपण सर्कल मारायचं काम. इकडून इकडं नेऊ, इकडून इकडं नेऊ, इकडून इकडं नेतो, म्हणजे कसं आहे आपलं हे जे वर्क घेऊन मित्रांनो सर्कल तर बरोबर पडतंय आणि मी डायरेक्ट पेनाने करतोय म्हटल्यावर पुसायचं तर काही विशेष नाही होत, पुसायचं तर काही कामच येत नाही. अरे बापरे, ओ हो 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 होतंय मित्रांनो. हे जिथं आपले जे पेज जोडलेले तिथं प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला. वाह, तर टणटणान आपलं एकदम सर्कल सक्सेसफुल झालेलं आहे. आता या सगळ्या सर्कलवरून मी खेळ ठोकतो आणि तुम्हाला दाखवतो. आता आपण याच्या पुढं काय करणार आहे काय नाही करणार आहे, खेळायची काही गरज नाही, आपण हे काढून घेऊ. आता याचं काम झालेलं आहे. तर मित्रांनो, आपलं एक काम तर झालं, पण एक अजून एक अवघड काम भेटलं आपल्याला. आपल्याला एकदम सेम अंतरावर आपल्याला खेळ ठोकायचे सगळे, तर त्याच्यासाठी आपल्याला आता टिकमार करायची आणि टिकमारसाठी मी ही छोटीशी काडी घेतलेली आहे. मी विचार करतो ही जर काडी तुटली किंवा हरवली तर माझ्या मापाचं काय होईल. हे बघा, आता हे माप घ्यायचं आहे. प्रत्येक छोट्या छोट्या अंतरावर सेम अंतरावर आपल्याला टिकमार करायची, म्हणजे खिळे पण आपल्याला सेम अंतरावर ठोकता येईल, म्हणजे झालं असतं मग. तर चला मी आता पटकन टिकमार करतो आणि खिळे पण ठोकून घेतो, तुम्हाला दाखवतो.
तर फायनली झालं. आता हे बघा हाताची हालत आणि सगळे खेळ ठोकून दिले मी तर. एक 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 खेळ ठोकला वाकडे तिकडे, पण बरोबर आहे राऊंडमध्ये सगळे सर्कलमध्ये. हे हाताला सगळं काय लागलंय रस्ट. आता हे प्रत्येक खेळाला आपल्याला एक नंबर द्यायचा आहे, 1 2 3 4 5 असे. तर चला आता देतो नंबर. एक काम बी बाकी आहे. आज मला असं वाटतं फक्त आपलं बेस तयार होईल आणि बाकीचं काम उद्या होईल, एक sketch वगैरे असेल तर. तर मित्रांनो फायनली एवढी मोठी मेहनत करून एवढे वेळ झटून मी एवढं पूर्ण कंप्लीट केलं आणि हे नंबर मी टाकले 116 पर्यंत. पण मी जे ॲप यूज करत होतो स्ट्रिंग आर्टसाठी, जे ॲप यूज करतो त्याच्यामध्ये आपल्याला दाखवतो कोणत्या स्ट्रिंगमध्ये कोणत्या नंबरला टाकायचं. तर 116च झाले. मला असं वाटतं जास्त पाहिजे, कारण की ते बरोबर जनरेट करत नाही. इमेज एकदम घाण होऊन चालली आणि असं वाटत नाही की बाबा कोणाच तरी आहे इमेज. तर मी विचार करत होतो की यार आपल्याकडून काही चुकी तर नाही झाली, म्हणजे 116 स्ट्रिंग आहे, ते 116 पेक्षा 200 पाहिजे होतं किंवा 240 पाहिजे होते असं काहीतरी, का 300 पाहिजे होत्या असं काहीतरी आहे. मी पाहिलं पण मला काही कळलं नाही. आता मी काय करतो, यूट्यूबवर सर्च करतो, थोडी रिसर्च करतो. आणि आज संध्याकाळ झाली, 6 वाजले, त्याच्यातच खूप वेळ गेला माझा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. मी पण सकाळी खूप एक्सायटेड होतो की बाबा आज string art फायनली आपल्याला करता येईल, खूप दिवसांनी करायचं होतं, पण हे असं मॅटर झालं. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि पुढं मी काय करू ते पण सांगा. आता याचा दुसरा पार्ट बनवून मी व्हिडिओचा तो बघा तुम्ही, तो छोटासा जरा येईन, एवढा मोठा राहणार नाही, कारण की त्याच्यात तर फक्त आपलं याचं काम राहील, string art बनवायचं काम राहील फक्त, तर त्याच्यामध्ये काही ताण राहणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्या. जय महाराष्ट्र.